देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी. नमस्कार, आज नवरात्रीची दुसरी माळ. दुसऱ्या माळीला ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी ध्येय साध्य होईपर्यंत प्रयत्न करण्याची शिकवण देते. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. जाणून घ्या देवीचं दुसरं रूप ब्रह्मचारिणीची कथा. देवी दुर्गाच्या 9 रूपांची पूजा करण्याचा उत्सव म्हणजे शारदीय नवरात्रीला कालपासून म्हणजेच 3 ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भाविकांनी देवी शैलपुत्रीची पूजा केली. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. यांना ज्ञानाचे प्रतीक मानले जातं. जाणून घेऊया त्यांची कथा आणि देवी ब्रह्मचारिणीची पूजा कशी करावी ते आजच्या व्हिडिओमध्ये. चित्रात्मक वर्णनानुसार देवी ब्रह्मचारिणी हातात जपमाला धारण करतात आणि त्या पांढऱ्या रंगाची साडी परिधान करतात. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीच्या मूर्तीवर चमेलीचे फूल अर्पण करावे, कारण हे देवी ब्रह्मचारिणीचे आवडते फूल आहे. ब्रह्मचारिणीची कथा काय आहे ते बघूया. पौराणिक कथेनुसार ब्रह्मचारिणी माता तिच्या पूर्वजन्मात हिमालय राजाची मुलगी म्हणून जन्माला आली. मोठ्या झाल्यानंतर देवीने नारदजींच्या उपदेशाने भगवान शिवशंकर यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप केले. या तपश्चर्येमुळे त्यांना ब्रह्मचारिणी असे नाव पडले. त्यांनी 1000 वर्षापर्यंत फळे आणि फुले खाल्ली आणि फक्त जमिनीवर बसून 100 वर्षे तपश्चर्या केली. शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवीने कडक व्रत ठेवले. मोकळ्या आकाशाखाली पाऊस आणि उन्हाचा तीव्र त्रास सहन केला. 3000 वर्षे आईने बेलाच्या झाडावरून गळून पडलेली सुकलेली पाने खाऊन भोलेनाथाची पूजा केली. नंतर आईने वाळलेली बेलाची पाने खाणेही बंद केले. या कारणास्तव त्यांचे नाव अपर्णा पडले. देवीने अनेक हजार वर्ष निर्जला आणि उपाशी राहून कठोर तप केले. कठोर तपश्चर्येमुळे देवीचे शरीर पूर्णपणे कोरडे पडले. मग देवता ऋषीमुनींनी ब्रह्मचारिणी मातेच्या तपश्चर्येचे कौतुक करत सांगितले की, हे आई, जगात अशी कठोर तपश्चर्या कोणीही करू शकत नाही. अशी तपश्चर्या फक्त तुम्हीच करू शकता. तुमच्या या तपश्चर्येमुळे तुम्हाला भोलेनाथ नक्कीच पतीच्या रूपात प्राप्त होतील. हे ऐकून ब्रह्मचारिणीने तपश्चर्या करणे थांबवले आणि त्या पुन्हा वडिलांच्या घरी परतल्या. तिथे गेल्यानंतर काही दिवसांनी देवीला शिवशंकर पती म्हणून प्राप्त झाले. देवी ब्रह्मचारिणीची पूजा कशी करावी? 1. सकाळी लवकर उठून स्नान करावे. 2. त्यानंतर फूल, रोली, चंदन आणि इतर पूजा सामग्री घ्यावी आणि देवी ब्रह्मचारिणीच्या मूर्तीला अर्पण करावे. 3. त्यानंतर देवीच्या मंत्राचा जप करावा आणि आरती करावी. कुठल्या मंत्राचा जप करावा? या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दधाना करपद्मभ्यम अक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मा ब्रह्मचारिण्यनुत्तमा. ओम देवी शैलपुत्रे नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. याशिवाय भक्त देवी ब्रह्मचारिणीची पूजा करून खीर, मिठाई आणि फळंसुद्धा अर्पण करू शकतात. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद, नमस्कार.